जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी शेतकरी कन्या आरती जाधव. बघा आज आलेलो आहे शेतामध्ये आणि काय करत आहोत मी आणि प्रसाद बोरं खायला आलेलो आहोत आम्ही शेतामध्ये. आणि किती बोरं पडलेत बघा खाली. आणि हे आहे आमचं बोरीचं झाड आणि याचे मस्त बोर आहेत एकदम गोड. तर आता आम्ही काढून खाणार आहोत. आम्ही पहिलं पण काही खाल्ले पण आता ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. चला तर आता खाऊयात.
मित्रांनो, आम्ही बोरं खाणार आहोत दादा. तुम्ही कधी बोरं खाल्लेले कमेंटमध्ये सांगा.
तर बघा मित्रांनो, मी किती सारे बोरं घेतलेत आणि प्रसादने सुद्धा खूप सारे बोरं घेतलेत. आणि खाली बघा किती सारे बोरं पडलेत, पण जे चांगले चांगले ते आम्ही ते घेतलेले आहेत खाण्यासाठी. आणि एकदम गोड बोर आहे आमची आणि खूप मजा येणार आहे आता बोरं खायला. आणि तुम्ही सुद्धा असे शेतात जाऊन बोरं खाता मला कमेंटमध्ये सांगा. आणि खूप मजा येते असे आपल्या शेतामध्ये बोरीच्या झाडाचे बोरं खायला. तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही सुद्धा असं तुमच्या शेतातल्या बोरीचे बोरं खाता का? आणि शहरात अशी मजा नसते, शहरात आपल्याला विकत घेऊन खायला लागते बोरं. आणि खेड्यात खूप मजा असते. आपल्या शेतातलं काही असू, कोणतंही फळ असू, सीताफळ, जांब, पुन्हा मोसंबी, काही पण असू, बोरं असू, आपल्याला आपल्या हाताने तोडून फ्रेश फ्रेश खाता येतं. पण शहरामध्ये आपल्याला विकतच घेऊन खाणं लागतं आणि भेटतसुद्धा नाही कधी कधी. तर मित्रांनो, आता आमचे बोरं खाऊन झालेले आहे आणि आम्ही चाललेलो आहोत आता दुसऱ्या शेतामध्ये. पण बघा आता आमचं हे मोसंबीचं शेत आहे. तर किती झाडाला आमच्या फुलं लागलेले आहेत मोसंबी येण्यासाठी आणि इतका छान सुगंध येतो याचा. आणि किती फुलं लागलेत बघा आमच्या झाडाला, पांढरे पांढरे मस्त फुलं लागलेले आहेत आणि झाडसुद्धा एकदम छान फुटलं आहे आमचं. तर बोरं खाऊन झालेत आणि आम्ही चाललेलो आहोत आता पाणी पिण्यासाठी, कारण की ऊन आहे त्यामुळे आम्हाला लागलेले आहे ताण. चला तर आता आमच्या विहिरीवरती चाललो आहे आम्ही पाणी पिण्यासाठी. विहीर पण जवळच आहे आमची. मित्रांनो, आता मी पोचलेले आहे विहिरीवरती. ही बघा, ही आमची विहीर आणि आता प्यायचं आहे पाणी. मी तुम्हाला दाखवते आमची विहीर किती भरलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, इतकी भरलेली आहे आमची विहीर.